नमस्कार, चौरस आहारमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कारलं किंवा करेला याची भाजी करणार आहोत चिंच गूळ टाकून. तर कारलं मी चिरायच्या आधी स्वच्छ धुतलं होतं आणि हे धुतल्यानंतर हे मी अशा भागात हे चिरून घेतलेलं आहे, कापून घेतलेलं आहे. आणि ह्यात मी आता प्रत्येक ह्याच्यात मीठ भरून हे मी ठेवणार आहे. पहा, मीठ भरून अर्धा तास ठेवलं की ह्यातला सगळं कडू पाणी निघून जातं आणि हे असं मी हे ठेवणार आहे. हे पहा, भरपूर आतपर्यंत मीठ भरायचं ह्याला, ह्या मिठाच्या पाण्याने ह्याचा कडूपणा निघून जातो. हे पहा, आपण ह्या कारल्यामध्ये धुवून ह्यात मीठ घालून ठेवलं होतं. धुतलं होतं का आधी, तर कारल्याला धूळ असते आणि त्या खरखरीत भागात धूळ जाते आणि परत ह्यात ती जाते, म्हणून मी आधी पण धुतलं आणि मीठ घालून अर्धा तास ठेवलं. तर पहा, इतकं पाणी निघालं त्याचं, हे एवढं पाणी निघालं आहे हे. आणि हे सगळं कडू पाणी आता काढून ही कारली आता आपण स्वच्छ धुणार आहोत. हे पहा, मी काढून दाखवते पाणी एवढं. हे पहा, हे कारले थोडंसं वरूनही मीठ लावलेलं होतं मी आणि हे पहा इतकं पाणी हे निघालेलं आहे. हे पहा, हे सगळं कारल्याचं कडू पाणीच आहे आणि ही सगळी कारली आपण धुवून घेणार आहोत आणि ह्या बिया पण घेणार आहोत. हे पहा, हे मी सर्व कारली पाण्यात घातलेले आहे, का तर ह्याच्या आतलं मीठ निघावं, नाहीतर काय होतं, हे मीठ खारट लागतं. आपण मसाल्यात पण टाकणार आहोत आणि ह्याचं वरचं पण मीठ निघावं म्हणून हे मी स्वच्छ धुवून घेते आता. हे पहा, आता हा चिंचेचा कोळ आहे. मी चिंच स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि दहा मिनटं पाण्यात ठेवली आणि नंतर ती चिंच मी गॅसवर काय केली, थोड्या वेळ ठेवली त्याचा सगळा रस उतरण्यासाठी. आता मी ते काय करत आहे, गाळून घेत आहे, त्यातला काडी वगैरे येऊ नये म्हणून. हे पहा, ही सगळी मी गाळून घेत आहे. गाळली ना की ह्यातली काडी वगैरे येत नाही आणि हे फक्त खालचं पाणी आपल्याला सारणामध्ये घालायचं आहे. हे सगळं आपण गाळून घेत आहे. हे पाणी पहा, हा एवढा गूळ आहे. गूळ आणि चिंचेचं प्रमाण साधारणतः सारखं असावं, म्हणजे ते चव त्याची मिळून येते. आणि हे चिरलेला गूळ आपण ह्या गु कोळमध्ये घालणार आहोत आणि हे चांगलं स्मॅश करणार आहोत आपण. हे पहा, करण्यासाठी आपण शेंगादाण्याचं कूट घालणार आहोत. हे पहा, कारण त्या तो मसाला त्यात भरायला आपल्याला पुरला पाहिजे. बऱ्यापैकी आपण हा मसाला टाकणार आहोत, कारण त्याच मानाने तिखट पण असलं पाहिजे. मीठ घालताना थोडंसं कमी घाला, कारण ह्याला मीठ आपण लावलेलं होतं, त्यामुळे ती चवीप्रमाणे घालायचं आहे. लागलं तर परत घालता येतं. हळद टाकणार आहोत. आता हे आपण हलवून घेणार आहोत. आता हे आपण कारल्यामध्ये हे भरून घेणार आहोत. मी तुम्हाला दोन भरून दाखवते. आपण वांग्यात काप केल्यानंतर ज्याप्रमाणे भरतो त्याप्रमाणे. हे पहा, हे चिंचेचं कोळ, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि मसाला आणि गूळ हे सगळं ह्यामध्ये आलेलं आहे आणि हे अशा प्रकारे आपण भरणार आहोत. हे पहा, हे कट केलेला भाग दिसतोय, त्यामध्ये आतपर्यंत मसाला घालायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत आपल्याला चव लागते. मी हा लसूण जो आहे तो जाडसर खलबत्त्यात बारीक केलेला आहे, तो फोडणी दे द्यायचा. राई तडतडलीनंतर हळद टाकतोय आपण, लसूण टाकून घेतो ह्यामध्ये. हे पहा, त्या बिया होत्या त्या मी धुवून काढून घेतलेल्या होत्या, त्या ह्यात टाकायच्या. आणि पातेलं नेहमी जे आहे ते ट्रायप्लायचं पा-, पातेलं आहे, जाड असल्यामुळे खाली फोडणीही लागत नाहीये. आता टाकायचे. गॅस बारीक केलेला आहे मी. सर्व कारली आपण टाकून घेतलेली आहे आणि राहिलेला जो मसाला आहे तो पण आपण हा टाकतोय त्यात. हे पहा, सगळा हा मसाला टाकतोय. नंतर हे आपण धुवून त्यात टाकणार आहोत. हे तेलात परतून घ्यायचंय, म्हणजे सर्व कारल्याला हे तेल लागेल. आता मी काय करते, कपड्याने जरा मी पकडून हलवते. हे पहा, सर्व कारल्याला त्याचं ते तेलात थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे अजून याला पाणी सुटेल. मीडियम गॅस करते. ह्यात मी थोडं झाकण ठेवते थोड्या वेळ आणि झाकणावर पाणी ठेवते. हे आपण दहा मिनिटं ठेवणार आहोत. हे पहा, मी हे झाकण काढते आणि ही बारीक केलेली मी कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे थोड्या वेळ आपल्याला हे वाफेवर शिजवायचं आहे. ते मुरलं की त्याची चव वाढते जास्त. परत आपण झाकण ठेवतोय. गॅस बारीक आहे. हे पहा, हे अर्ध्या तासाने आपण हे झाकण काढतोय. यामध्ये मी मिक्सर धुवून पण जे वाटण केलेलं होतं ते मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं यात पाणी टाकलेलं होतं आणि ते पण साधारण पंधरा मिनिटांनी टाकलं होतं. आणि हे एवढं ह्याला कारल्याचं गूळ असल्यामुळं पाणी सुटलेलं आहे आणि हे अतिशय स्वादिष्ट लागतो हे जो ग्रेव्ही आहे ती. आणि यातच कारलं पण शिजून मऊ झालेलं आहे. ही आपली कारल्याची भाजी तयार आहे आणि चिंच, गूळ, शेंगदाण्याचं कूट हे सगळं त्यामुळे आंबट गोड तिखट अशी भाजी तयार आहे. आणि भात आणि त्या भातावर चटणी जी आहे ती केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही करून बघाच आणि मला सांगा कशी झाली ती. आणि ह्याचा स्वाद आपल्या आरोग्याला तर चांगला असतोच आणि ही कडू अजिबात लागत नाही आहे. तर सबस्क्राईब करा आणि जेवायला या. Thank you.